Mediclaim policy म्हणजे काय हे समजून घेतलं, पॉलिसी काढताना काय काय काळजी घेतली पाहिजे हे समजून घेतलं, पॉलिसी काढूनही झाली. आता लोकांचा पुढचा प्रश्न असतो, मी पॉलिसी कधीपासून वापरू शकतो? पॉलिसी लगेच वापरू शकतो की त्याला काही दिवस थांबावं लागेल? अर्थात पॉलिसीचा Waiting Period काय आहे? आजच्या व्हिडिओचा विषय हाच आहे, समजून घेऊयात Waiting Period म्हणजे काय. नमस्कार, मी swarda kulkarni इन्शुरन्सविषयी माझं YouTube चॅनल घेऊन आले आहे ज्याचं नाव आहे askswarda. हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायला तर अजिबातच विसरू नका, कारण आजचा विषय आहे Waiting Period म्हणजे काय आणि माझ्या पॉलिसीला किती Waiting Period आहे. मेडिक्लेम पॉलिसी घेतल्यानंतर त्या पॉलिसीला आपण कधीपासून वापरू शकतो हे समजून घेण्यासाठी Waiting Period किती आहे हे माहीत असणं गरजेचं आहे. पॉलिसी घेतल्यानंतर आपण पहिले तीस दिवस कुठल्याच हॉस्पिटलायझेशनसाठी क्लेम करू शकत नाही. ही गोष्ट प्रत्येक पॉलिसीमध्ये सारखीच असते. मात्र जर का आपल्याला ॲक्सिडेंटल हॉस्पिटलायझेशन झालं तर मात्र आपल्याला पॉलिसीतनं क्लेम घेता येऊ शकतो. या पुढचा मुद्दा येतो की आपल्याला कुठल्या आजारासाठी किती वर्षाचा Waiting Period आहे. म्हणजे काय, जर आपण एखादी पॉलिसी काढलेली आहे पण पॉलिसी काढण्याआधीपासून आपल्याला काही आजार आहे, एखादी गोळी जरी आपण घेत असलो तर ती गोष्ट आपल्या पॉलिसीमध्ये मेन्शन होऊन येते आणि त्या गोष्टीला, त्या आजाराला किंवा त्या ट्रीटमेंटला आपल्याला चार वर्षाचा Waiting Period असतो. अर्थात काही कंपन्या हा Waiting Period तीन वर्षाचा देतात, पण चार किंवा तीन हा Waiting Period मात्र सारखाच असतो. व्हिडिओच्या सुरुवातीपासून आपण ऐकलं की नॉर्मल Waiting Period किती आहे, म्हणजे तीस दिवसाचा Waiting Period काय असतो, पी ई डीसाठी म्हणजे चार किंवा तीन वर्षाचा Waiting Period काय असतो. आता आपण समजून घेऊ की दोन वर्षाचा Waiting Period कुठकुठल्या आजारांना लागतो. म्हणजे आपण जेव्हा पॉलिसी घेतो तेव्हा प्रत्येक पॉलिसीमध्ये दोन वर्ष Waiting Period हा कंपल्सरी असतो. हा सगळ्या पॉलिसीमध्ये काही ठराविक आजारांना असतोच असतो. याची तुम्हाला माहिती आहे का? असे कुठले आजार आहेत समजून घेऊयात. आपल्या शरीरात असे अनेक आजार असतात की जे वाढत असतात पण आपल्याला खूप दुखल्याशिवाय कळत नाही. तर असे काही आजार पहिली दोन वर्ष पॉलिसीमध्ये मिळत नाहीत, त्याला दोन वर्षाचा Waiting Period असतो. मग अशा कुठल्या गोष्टी असतात, तर आपलं कॅटरॅक्ट म्हणजे मोतीबिंदू, किडनी स्टोन, पाईल्स, हर्निया किंवा स्त्रियांचे गर्भाशयाचे आजार किंवा पुरुषांचे मूत्राशयाचे आजार, यापैकी कुठल्याही गोष्टीला पहिली दोन वर्ष क्लेम मिळू शकत नाही. त्यामुळे याला दोन वर्षाचा Waiting Period हा प्रत्येक पॉलिसीच्या, प्रत्येक कंपनीच्या सगळ्या प्लॅन्समध्ये सेम असतो.
तुम्हाला आठवतंय का, या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय की जर आपण ग्रुप मेडिक्लेममध्ये कव्हर असलो तर आपल्याला Waiting Period नसतो. मग Waiting Period काय असतो? तर त्या पॉलिसीमध्ये आपण ज्या दिवसापासून कव्हर आहोत त्याला बेसिक तीस दिवसाचा इनिशियल Waiting Period असतोच असतो, पण उरलेले अकरा महिने मात्र त्या पॉलिसीमध्ये आपण बिनधास्तपणे कुठल्याही आजारासाठी क्लेम करू शकतो. वेटिंग पिरियडबद्दलचा हा सगळा घोळ ऐकल्यानंतर किंवा एवढे दिवस थांबावं लागणार का याविषयीच्या गोष्टी ऐकल्यानंतर लोकांचा प्रश्न असतो की मग मला जर वेटिंग पिरियडच नको असेल तर मी काय करू? अशा वेळेला आपल्याकडे दोन पर्याय असतात. क्रमांक एक, एक तर आपल्याला त्या आजाराला पहिल्या दिवसापासून कव्हर करणारी स्पेशल पॉलिसी घेता येऊ शकते, ज्याच्याविषयीचा व्हिडिओ मी ऑलरेडी केलेला आहे, तुम्ही तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, नक्की जाऊन बघा. किंवा दुसरा, कंपनीज, काही कंपनीज तुमच्यासाठी अशा मेडिक्लेम घेऊन आलेल्या आहेत की ज्या तुमच्या प्री एक्झिस्टिंग डिसीजचा Waiting Period कमी करतात आणि तुमच्या आहे त्या पॉलिसीमध्येच तुम्हाला जास्त कव्हर देतात. याचा फायदा काय होतो माहिती आहे का, की जर तुम्ही पॉलिसी काढली तर कमीत कमी वेळात जरी तुम्हाला क्लेम आला तरीही तरीही तुम्हाला क्लेम करता येऊ शकतं. सो Waiting Period या विषयाबद्दलचा आजचा हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितलात. यामध्ये आपण काय काय बघितलं की वेटिंग पिरियडमध्ये नॉर्मल आणि ॲक्सिडेंटल हॉस्पिटलायझेशनचा इनिशियल Waiting Period काय असतो, आपल्या पी डीसाठीचा Waiting Period किती असतो, स्पेशल आजार ज्याला दोन वर्षाचा Waiting Period हा प्रत्येक पॉलिसीमध्ये लागू असतो ते आजार कुठले, आणि आपण आपल्या पॉलिसीमधला Waiting Period कमी करू शकतो का किंवा स्पेशल पॉलिसीज म्हणजे काय. सो एकूणच Waiting Period हा विषय तुमच्या आज लक्षात आला असेल. इन्शुरन्सविषयीचे असेच इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन मी माझे YouTube चॅनल घेऊन आले आहे, ज्याचं नाव आहे askswarda. माझे इतरही काही व्हिडिओज आहेत जे तुमच्या नक्कीच उपयोगाचे आहेत, ते नक्की जाऊन बघा आणि माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.